पवार साहेबांचं काही स्टेटमेंट आलं आणि त्याच्यावर आम्ही काउंटर करायला गेलो तर आमच्या अवतीभोवतीची दिग्गज मंडळी आम्हाला हे सांगून गप्प बसवतात, अरे पवार साहेब कोण आहेत, काय आहेत, आपण कोण आहे, आपण कोणावर बोलतोय, आपण कोणावर बोलतोय, ते कोण आहेत, ते काय आहेत, आपली पात्रता काय, त्यांची पात्रता काय, करू करू पवार साहेब तुम्हाला मातीत घातलं या लोकांनी. हरीच मान्य नाहीये तर ज्यांना मान्य नाही हरी ते आता बसलेत आपापल्या घरी. राष्ट्रसंत समर्थ रामदास स्वामी यांच्या पायाच्या रजोकणाची धूळही नाही तुमचे समर्थक, लक्षात घ्या. कोणाची पात्रता कोणाची लायकी नाही आहे, काय वैर आहे तुम्हाला समर्थ रामदास स्वामींसोबत मला आजही समजलं नाही. नाम नवदे ज्याची वाचा तो लेक दो बापाचा, नाम न म्हणे ज्याचे तोंड ते चर्मकाचे कुंड. या पद्धतीने तोंडाच्या आपल्या चर्मकाचं कुंड होऊ नये यासाठी त्या मुखी रामनाम आलं पाहिजे, हा प्रयत्न आपला असला पाहिजे. आणि तुम्ही रामनामाला मानत नाही तर मग कसली तुतारी वाजणार आहे तुमची रामकृष्ण हरी म्हणून? रामकृष्ण हरी या नावाचाही आपण जर का राजकारणासाठी उपयोग करत असू तर आपली गत हीच होणार आहे. आम्ही म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराज आमचा बाप आहे. आम्ही जेव्हा म्हणतो की प्रभू रामचंद्र आमचा बाप आहे, याचा अर्थ असा होतो की जो जगतपिता आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे जगतपिता आहेत कारण की ते महादेवाचा अंश आहे असं मी म्हणतो का? असं सर्व संत मंडळींनी मांडून ठेवलेलं आहे. श्रीमंत योगी आहेत, स्वामी विवेकानंदांनी त्यांना महादेवाचा अवतार म्हटलेला आहे. एका अवतारी पुरुषाचा स्वतःला पुत्र म्हणून घेणे म्हणजे याचा अर्थ आम्ही एका दैवी अंशाचे वंशज आहोत असा त्याचा अर्थ होतो. पण एका मानवाला स्वतःचा बाप म्हणून घेणे याचा अर्थ तो जैवशास्त्रीय दृष्ट्या म्हणजे बायोलॉजिकली त्याचा बाप आहे याचा सरळ अर्थ असा होतो. बायोलॉजिकली तुम्हाला बाप म्हणून मिरवणारी लोक सुद्धा समाजामध्ये आपण सोडलेली आहेत, त्यांचे सुद्धा तुम्ही कान पकडा कान पिरगळा म्हणा असं म्हणायचं नाही. एकच बाप आहे. जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. माझ्या या युट्यूबवरील व्हिडिओच्या माध्यमातून मी आदरणीय माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना एक विनंती करू इच्छितो की पवार साहेब आता रिटायर्ड व्हा. जीवनाच्या उत्तरार्धात शेवटचा म्हणजे शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा क्षण गोड व्हावा यासाठी एका योग्य याच्यात आल्यानंतर, कारकिर्दीच्या एका टप्प्यात आल्यानंतर, वयाच्या एका टप्प्यात आल्यानंतर रिटायरमेंट फार आवश्यक असते. खास करून तेव्हा जेव्हा आपल्या कारकिर्दीला उतरती कळा लागलेली असते. एक सादर आदरपूर्वक सन्मानपूर्वक निवृत्ती घेणं कधीही चांगलं. या निवृत्तीची गोष्ट मी याच्यासाठी करतोय की पवार साहेब एक दिग्गज, एक दबदबा असलेले एक मुसद्दी नेते आहेत, महाराष्ट्रातले नव्हे भारतातले. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की अवतीभोवती जे तुमच्या स्तुती पाठकांच्या भाटांची तुम्ही जे मैफिल रंगवलेली आहे, तेल लावलेला पैलवानापासून तर बारामतीचा चाणक्य, कृष्ण वगैरे तुम्हाला ज्या उप उपाध्या देऊन, ज्या उपमा देऊन त्या लोकांनी हरभऱ्याच्या झाडा झाडावर चढवलेलं आहे. कायमस्वरूपी मी एक गोष्ट पाहत असतो, आता सुद्धा बरीच लोक येतील कमेंट्समध्ये आणि सांगतील की आपण कोण, आपलं वय काय, पवार साहेब कोण आहेत, आपण कोणाबद्दल बोलतोय. हे एवढंच बोलून मी लहानपणापासून बघतोय, जेव्हाही कधी धर्मावर पवार साहेबांचं काही स्टेटमेंट आलं आणि त्याच्यावर आम्ही काउंटर करायला गेलो तर आमच्या अवतीभोवतीची दिग्गज मंडळी आम्हाला हे सांगून गप्प बसवतात, अरे पवार साहेब कोण आहेत, काय आहेत, आपण कोण आहे, आपण कोणावर बोलतोय, आपण कोणावर बोलतोय, ते कोण आहेत, ते काय आहेत, आपली पात्रता काय, त्यांची पात्रता काय, करू करू पवार साहेब, तुम्हाला मातीत घातलं या लोकांनी. वेळीच जर का तुम्ही थोरा मोठ्यांचं नव्हे तर तुमच्यापेक्षा लहान लोकांचं जर का ऐकलं असतं, जी तरुण पिढी आता भविष्यामध्ये राजकारणाची धुरा हातात घेत आहे, जी धर्मनिष्ठ पिढी बनत आहे, त्यांच्या म्हटल्यानं जर तुम्ही ऐकलं असतं आणि भविष्यातला धोका जर का वेळीच तुम्ही ओळखला असता तर आज तुमच्या राष्ट्रवादी पक्षाची आणि तुमची सुद्धा ही गत झाली नसती. आपण लक्षात घेतलं पाहिजे की हे हरभऱ्याच्या झाडावर चढून देणारे हे स्तुती पाठक यांनी काय केलं आतापर्यंत? तुमच्या सीट्स, तुमच्या तुमचे उमेदवार, निवडून आलेले उमेदवार, त्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. तुमचे आप्त तुम्हाला सोडून जात आहेत. तुमच्या पक्षाची दानादान उडती आहे. आपल्या आरोग्याची सुद्धा आपण हेळसांड करतोय. आजही या वयामध्ये आपल्याला फिरावं लागतंय. हे बघ हे बघून आमच्यासारख्या लोकांना दुःख होतंय आणि हे केवळ त्या लोकांमुळे होतंय ज्या लोकांनी पवार साहेब पवार साहेब तुम्ही आहात, पवार साहेब पावसात भिजले, पवार साहेबांनी असं केलंय तसं केलंय, अमुक धमुक आणि मोठमोठ्या वल्गना करून तुम्हाला आजपर्यंत या स्थितीमध्ये त्या लोकांनी आणलेलं आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे एक मोठी दिग्गज व्यक्ती म्हणून. दुसरी गोष्ट म्हणजे की ज्या पद्धतीने तुम्ही आजपर्यंत पवार साहेबांशी माझं काही व्यक्तिगत शत्रुत्व आहे का? मी तमाम त्या लोकांना सांगू इच्छितो, मी त्या पवार तमाम पवार समर्थकांना सांगू इच्छितो की व्यक्तिगत आमचं काही शत्रुत्व आहे का? आम्ही स्वतःहून कधी पवार साहेबांवर टीका केली का? मी तरी नाही. काय संबंध आहे? एक राजकारणातला नेता आहे, विरोधी विचारसरणीचा व्यक्ती आहे, काय संबंध आहे टीका करायचा? काहीच नाही. राजकारणाशी आमचा काय संबंध? काडीचाही संबंध नाही. आम्ही राजकारणाबद्दल बोलूही नाही आणि मी बोलतही नव्हतो. पण मला राजकारणाबद्दल बोलावं लागतं हेच कारण आहे की मी कीर्तन करत नाही. कीर्तनातून त्या विषयावर बोलू नये आणि त्या कीर्तनाच्या मर्यादा भंग पावतात म्हणून मी नारदाच्या गादीवर उभं राहत नाही. तिथे केवळ परमार्थ सांगितला गेला पाहिजे. पण आमच्यासारख्याही लोकांना या क्षेत्रामध्ये येऊन राजकारण राजकारण खेळावं लागतंय, त्याची कारणं काय आहेत? सुरुवात कोणी केली हा प्रश्न आहे. प्रभू रामचंद्रांच्या अस्तित्वावर प्रश्न विचारणाऱ्या पक्षाच्या सोबत मांडीला मांडी लावून आपण बसलोय. छंद नाही रामाचा तो देह काय कामाचा, लक्षात घ्या. संतांनाही मान देव मानी मुसलमान, जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे. द्विजा नमस्कारी मनी भाव कैसा, तुर्काचे दासीचा लेख होय. लक्षात घ्या, किती छान अभंग आहे बघा. द्विजा नमस्कारी मनी भाव कैसा, तुर्काचे दासीचा लेख होय. ब्राह्मणाला नमस्कार करावा असा भाव मनात दाटत नाही, पण तुर्काच्या मुसलमानाच्या दासीचा लेख म्हणून मिरवण्यात आपल्याला भूषण वाटतं. हे मी बोलत नाही, हे जगद्गुरु तुकोबारायांनी बोललेलं आहे. हे लपून ठेवलेले अभंग आहेत, गाथा उघडा, बरेच सापडतील तुम्हाला. आयुष्यभर ब्राह्मण विरोधी राजकारण करून आपण काय मिळवलं हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. आणि त्या तमाम लोकांनी जे पवार साहेबांचे खंदे समर्थक आहेत आणि कपाळी भाई टिळा लावतात, घरामध्ये देव पुजतात, स्वतःला वारकरी म्हणवतात, त्या लोकांनी सुद्धा मला, मी ओपन चॅलेंज देतो, मी तुमच्याशी काहीही हारायला तयार आहे, काहीही तुम्ही म्हणाल ते आपण शास्त्रार्थ करू, उघड उघडपणे शास्त्रार्थ करू. गाथा ज्ञानेश्वरीतलं मला एक प्रमाण तुम्ही दाखवा. जे गाथा ज्ञानेश्वरी सांगते की तार्किकाचा टाका संघ पांडुरंग स्मरा हो, त्या बाबा महाराजांनी पवार साहेबांना पितृतुल्य मानावं, तिथे जाऊन त्यांना पित्या समान त्यांची पूजा अर्चा करावी, त्यांच्यासोबत जाऊन बसावं, त्यांच्या प्रत्येक गोष्टीला होला हो लावावं. अरे तुम्ही कुठले वारकरी आहात हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारलेला आहे का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
या देशाला रामायण महाभारताची गरज नाही अशी म्हणणारी व्यक्ती, रामायणाची गरज नाही, महाभारताची गरज नाही, आणि त्या व्यक्तीला तुम्ही आदरस्थानी पूजनीय म्हणवलेलं आहे. पवार साहेबांनी काय भुरळ घातलेली आहे ह्या बाबा महाराजांवर, मला याची फार मला आश्चर्य वाटते. म्हणजे जोडून या धन उत्तम व्यवहारे या उक्तीप्रमाणे जीवन जगावं, वैराग्यमूर्ती आपण असावं. पवार साहेबांच्या समर्थकांमध्ये कुठलाही महाराज, कुठलाही माळकरी, वारकरी वैराग्यमूर्ती नाहीये. तुमचे काहीतरी लागे बांधे आहेत, तुमचे काहीतरी घरं भरतायत. प्रत्येक वारकरी असे आहेत, संप्रदायातील लोक आहेत ज्यांना आम्ही वैराग्यमूर्ती म्हणतो, सर्वस्व ज्यांनी दान केलंय, जे सांसारिक राहूनही ज्यांनी एकही रुपयाचा कीर्तनातून पैसा घेतला नाही, मुलं शिकवलेली आहेत. निवृत्ती महाराज वक्ते आहेत, आमचे बापू आहेत, शिवाबापू शिवणीकर आहेत, नारायण बापू शिंदे आहेत, मी ज्यांना सर्वश्रेष्ठ आतापर्यंत मी माझ्या संपर्कात असलेली व्यक्ती ज्यांना म्हणतो, वैराग्यमूर्ती आहेत, सर्वत्र दान करून बसलेली लोक आहेत ती. असा बंडा दादा करा कराळकर आहेत, जे हाताने आजही स्वयंपाक करतात, कुंतुरे महाराज शास्त्री आहेत, कित्येक लोक आहेत. यातलं कोणीही, देगलूरकर महाराज आहेत, यातले कोणीही तुमच्या बाजूने कधी बोलताना दिसत नाही. तुम्ही जे हे बाबा महाराजांची फौज स्वतःच्या बाजूने उभी केलेली आहे, एक आर्थिक लाग्या बांधीतून तुम्ही ती फौज उभी केलेली आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी, कशी वाजली तुतारी, हा विचार आपण केला पाहिजे. आपली सुकन्या लोकांना सांगते की माझे वडील नास्तिक आहेत, माझ्या घरात हे पण चालतं ते पण, जे काही एक्स वाय झेड, आणि या लोकांच्या बाजूला उभे असलेले हे महाराज लोक हे आहेत कोण, हा प्रश्न त्यांनी स्वतःला विचारला पाहिजे. आणि तुम्ही सुद्धा एक गोष्ट ध्यानात घेतली पाहिजे की ह्या महाराष्ट्रामध्ये नव्हे, या भारतामध्ये रामायण महाभारताची गरज नाही म्हणून कोणीही व्यक्ती कधीही तिथं विरूढ होऊ शकत नाही, तिथं तो विराजमान होऊ शकत नाही, तो सत्ताधीश बनू शकत नाही या महाराष्ट्राचा. ही गोष्ट परत एकदा सिद्ध झालेली आहे. रामायण महाभारताची गरज नाही म्हणजे भगवद्गीतेची गरज नाही. महाभारतातल्या भीष्म पर्वातले एक भाग म्हणून आपण भगवद्गीतेकडे पाहतो. तुम्ही अख्ख्या महाभारताला नाकारताय, तुम्ही अख्ख्या तत्वज्ञानाला नाकारताय, त्या भगवद्गीतेच्या आधारे बनलेल्या ज्ञानेश्वरीलाही तुम्ही पर्यायानं नाकारताय आणि ती लोक सुद्धा तुमच्या पायाचे पाणी पितायत. आपण ज्या खोलीमध्ये बसतो त्या खोलीमध्ये सुद्धा मागे इंद्रजाल लावलेलं आहे. तुमच्या स्वतःच्या काय मान्यता आहेत ह्या आम्हाला खूप चांगल्या माहिती आहेत. काही ती नास्तिकतेचं ते अवडंबर आहे, ते ढोंग आहे. आम्हाला प्रत्येकाला माहित आहे की ईश्वर, आम्ही ईश्वराला प्रेम करणारे लोक नाही आहे, आम्ही ईश्वराला घाबरणारे लोक आहे. आपल्याही मनात कुठेतरी ती भीती आहे याची आम्हाला संपूर्ण कल्पना आहे. ज्यावेळी तुम्ही घरामध्ये टीव्ही लावून बसला होता आणि रामकथा तुम्ही ऐकत होता, तो व्हिडिओ बघून मला फार समाधान वाटलं की उतार वयामध्ये का असेना, हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन हरिविन सौजन्य नेने काही, तया नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळही घडले तीर्थाटन, मनोमार्गी गेला तो येथेची मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य, ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनीवनी आत्मतत्वी. या अभंगाप्रमाणे माऊली ज्ञानोबारायांच्या हरिपाठातल्या आज आपण या वयामध्ये, उतार वयामध्ये हरिनाम संकीर्तन हे करायचं, आपल्याला हरिवंश पुराणाचं आपण हे करायचं, पाठ करायचे, हरीचं नाव घ्यायचं, प्रभू रामचंद्रांचं नाव घ्यायचं, हे करायचं सोडून जर का आपण राजकारण करत फिरत असू आणि त्या लोकांसोबत ज्यांना हा हरीच मान्य नाहीये, तर ज्यांना मान्य नाही हरी ते आता बसलेत आपापल्या घरी. आपण लक्षात घेतलं पाहिजे.
समर्थ रामदास स्वामी स्वामींसोबत तुमचं काय वाकडं आहे एक लक्षात मला समजत नाही की तुमचे चेले चपाटे सुद्धा बोलताना समर्थ रामदास स्वामींचा इतका घाणेरडा उल्लेख करतात, जो बोलायची इच्छा सुद्धा माझी होत नाही. इतक्या घाणेरड्या पद्धतीने आदिलशाहीचा हेर होता, कोणी बघितलंय, काय पुरावे आहेत, कुठल्या मार्फत, कशाच्या माध्यमातून आपण समर्थ रामदास राष्ट्रसंत समर्थ रामदास स्वामी यांच्या पायाच्या रजोकणाची धूळही नाही तुमचे समर्थक, लक्षात घ्या. कोणाची पात्रता कोणाची लायकी नाहीये. आणि बहिर्जी नायकांसारखं हेर खातं ज्या छत्रपती शिवा शिवाजी महाराजांच्या ठाई तिथे सेवेशी तत्पर होतं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांना कधी समजला समजलेलं नाहीये की समर्थ रामदास स्वामी हे आदिलशहाचे हेर आहेत. पण ह्या आजच्या भाडखाऊ इतिहासकारांना मात्र कोणीतरी कानात येऊन सांगितलेला आहे तेव्हाचा इतिहास हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे असं तुम्हाला वाटत नाही का? छत्रपती शिवाजी महाराजांनी अख्खा एक अख्खा गड दिलेला आहे समर्थ रामदास स्वामींना. सगळ्या सज्जनगडाला दिलेल्या सनदी आजही शाबूत आहेत. सर्वाधिक दान छत्रपती शिवाजी महाराजांनी सज्जनगडाला दिलेलं आहे. त्यांच्या पत्रिकांवर, भोसले घराण्याच्या पत्रिकांवर जय जय रघुवीर समर्थ लिहिलेलं असतं. आजही समर्थ रामदास स्वामी तिथे पूजल्या जातात त्यांच्या घराण्यामध्ये. आज आपण त्या संपूर्ण घराण्याला मूर्खात ठरवण्याचा प्रयत्न करतोय आपल्या फालतूच्या राजकारणासाठी. याची तुमच्या समर्थकांना लाज वाटायला पाहिजे. शिवसमर्थ भेटीवर मी पुरावे दिलेले आहेत, माझा तो व्हिडिओ आजही उपलब्ध आहे. गुरुकुल प्रतिष्ठानच्या कार्यक्रमात मी स्वतः इतिहास संशोधन मंडळाच्या व्यक्तींकडूनच ते बोलून घेतलेलं आहे. आजही ते पुरावे उपलब्ध असताना शिवसमर्थ भेट कधी झालीच नाही आणि समर्थांवर कायमस्वरूपी वेड्या वाकड्या टीका करणं आपल्याला ह्या वयामध्ये कसं काय शोभतं? राष्ट्रसंताचा तुम्ही अपमान करताय. या महाराष्ट्राला म्हणजे महाराष्ट्र समर्थ रामदास स्वामींना विसरला म्हणून महाराष्ट्राची हे गत झाली असं म्हणणारे प्रबोधनकार ठाकरे, ज्या प्रबोधनकार ठाकरेंच्या नावाची माळा आपण नेहमी जपत असतो, त्या प्रबोधनकार ठाकरेंचाही तुम्ही अपमान करताय या ठिकाणी, असं तुम्हाला वाटत नाही का? काय वैर आहे, काय वैर आहे तुम्हाला समर्थ रामदास स्वामींसोबत, मला आजही समजलं नाही. आज या वयामध्ये समर्थ रामदास स्वामींनी ज्या पद्धतीने उपदेश दिलेला आहे, प्रभाती मने राम मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम नित्य म्हणावा, या पद्धतीने मुखे रामनाम नाम नवदे ज्याची वाचा तो लेख दो बापाचा, नाम न म्हणे ज्याचे तोंड ते चर्मकाचे कुंड, या पद्धतीने तोंडाच्या आपल्या चर्मकाचं कुंड होऊ नये यासाठी त्या मुखी रामनाम आलं पाहिजे, हा प्रयत्न आपला असला पाहिजे. आणि तुम्ही रामनामाला मानत नाही तर मग कसली तुतारी वाजणार आहे तुमची रामकृष्ण हरी म्हणून? रामकृष्ण हरी या नावाचाही आपण जर का राजकारणासाठी उपयोग करत असू तर आपली गत हीच होणार आहे. तुम्हाला रामनामाचा उपदेश देण्या इतका मी मोठा नाही असं कोणी म्हणू शकत नाही, कारण की रामनामाच्या उपदेशाला अधिकार लागत नाही. त्याला कारण असं आहे की रामनाम स्वतःच अधिकारी आहे, ते कुण्याही लहान सहान थोराने कोणालाही द्यावं. हे मी तुम्हाला गुरुमंत्र किंवा दीक्षा देत नाही आहे, मी तुम्हाला उपदेश करतोय रामनामाचा. आणि रामनामाचा उपदेश करण्याचा अधिकार लहानापासून मोठ्यापर्यंत प्रत्येकाला असतो, कारण की ते रामनामच आहे जे तारक आहे. ठाईस बैसुनी करा एकचित्त आवडी अनंत आळ वावा.
या राम रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ, हे जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्याला सांगून ठेवलेलं आहे. आणि आपले समर्थक जगद्गुरु तुकोबारायांच्या नावाने राजकारण करतात. जगद्गुरु तुकोबारायांना वेदच मान्य नव्हते, वेद निंदितो चांडाळ म्हणणारे जगद्गुरु तुकोबारायांना वेद मान्य नव्हते. आमचा सनातनशी संबंधच नाही. जे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की वेदांचा अर्थ तो आमासीच ठावा, त्यांना सनातन मान्य नाही. काय आम्ही समाजामध्ये संभ्रम पसरवत आहोत? आपले जे मानसपुत्र आहेत, जे स्वतःला सख्खे वडील सांगतात, तुम म्हणजे तुम्हाला सख्खे वडील सांगतात, मग त्यामध्ये जितेंद्र आव्हाड सारखी लोक आहेत, कित्येक लोक, बऱ्याच लोकांच्या तोंडी. मला काही एक दिवसांपूर्वी एक व्यक्ती भेटला होता, त्याला मी म्हटलं तुझं असं नाव कसं काय ठेवलेलं आहे, तर तो बोलला की पवार साहेब माझे वडीलच आहेत. लक्षात घ्या, जेव्हा आम्ही म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराज आमचा बाप आहे, आम्ही जेव्हा म्हणतो की प्रभू रामचंद्र आमचा बाप आहे, याचा अर्थ असा होतो की जो जगतपिता आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे जगतपिता आहेत कारण की ते महादेवाचा अंश आहे. असं मी म्हणतो का? असं सर्व संत मंडळींनी मांडून ठेवलेलं आहे. श्रीमंत योगी आहेत, स्वामी विवेकानंदांनी त्यांना महादेवाचा अवतार म्हटलेला आहे. एका अवतारी पुरुषाचा स्वतःला पुत्र म्हणून घेणे म्हणजे याचा अर्थ आम्ही एका दैवी अंशाचे वंशज आहोत असा त्याचा अर्थ होतो. पण एका मानवाला स्वतःचा बाप म्हणून घेणे याचा अर्थ तो जैवशास्त्रीय दृष्ट्या म्हणजे बायोलॉजिकली त्याचा बाप आहे याचा सरळ अर्थ असा होतो. बायोलॉजिकली तुम्हाला बाप म्हणून मिरवणारी लोक सुद्धा समाजामध्ये आपण सोडलेली आहेत, त्यांचे सुद्धा तुम्ही कान पकडा, कान पिरगळा म्हणा असं म्हणायचं नाही. एकच बाप आहे, तो या जगाचा पोशिंदा आहे, तो सर्व सर्वेश्वर परमात्मा परमेश्वर तो वर बसलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणायची आवश्यकता नाही. हे घोकून घोकून वाक्य सांगणारी तुमची जेही हे लोक समाजात फिरत फिरत आहेत किंवा भाकड गायींच्या नियोजनासाठी आपल्याला त्यांची कत्तल करावी लागेल, देशी गोवंशाच्या हत्येसाठी तत्पर असलेली तुमची ही जी ही समज म्हणजे समस्त जो तुमचा समाज आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. गाय कृष्णाची आहे, गाय गोरक्षनाथांची आहे, गाय चैतन्य संप्रदायाची आहे, गाय नाथ संप्रदायाची आहे, गाय दत्त संप्रदायाची आहे. ही गाय आपल्याला सर्वतोपरी पूजनीय राहिलेली आहे. गायीचा अपमान करून, प्रभू रामचंद्रांचा अपमान करून आपण सत्तेत कसं येऊ, हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. आज आपल्याकडे उत्तर काळ उरलेला आहे. या उत्तर काळामध्ये हे रामनामच आहे आणि हे केवळ शरद पवारांसाठी नाहीये, तर तमाम लोकांसाठी आहे. तुम्ही लक्षात घ्या, हा कलियुग आहे. कलियुगामध्ये नामाचा महिमा अनंत आहे. या नाम महिमेला स्वतःला, मी तर नास्तिक हिंदुत्ववाद्यांना सुद्धा हिंदुत्ववादी मानत नाही. नास्तिक हिंदुत्ववाद हा ही संकल्पना मला समजत नाही. म्हणजे मी पुरुष आहे पण मी पौरुष मानत नाही, अशातला तो काहीतरी भाग आहे. म्हणजे किसका कुछ और किसका कुछ हिजडा बोले मेरी मूछ, अशातला तो भाग आहे, ते मला काही मान्य नाहीये. या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदाय आहे, या महाराष्ट्रामध्ये राम आहे, या महाराष्ट्रामध्ये कृष्ण आहे, या महाराष्ट्रामध्ये हरी आहे. बाबाजी आपुले सांगितले नाम मंत्र दिला राम कृष्ण हरी. ज्या रामकृष्ण हरी ज्या लोकांना मान्य नाही ते लोक आम्हाला मान्य नाहीत. तुम्हालाही या गोष्टीची कल्पना असली पाहिजे आणि आलीही असेल आतापर्यंत की महा महाभारत आणि रामायणाची या देशाला नव्हे संपूर्ण जगाला गरज आहे. या संपूर्ण जे जगामध्ये ज्याचा डंका वाजला, उपनिषदांचा डंका वाजलेला आहे, रामायणाचा डंका वाजलेला आहे, महाभारताचा डंका वाजलेला आहे, त्याचे मी खूप सारे उदाहरणं तुम्हाला इथे देऊ शकतो.
मोठमोठ्या विद्वानांनी ही गोष्ट मान्य केलेली आहे. आज आपण आपल्या संस्कृतीतून, आपल्या संस्कारांमधून ती गोष्ट काढून फेकण्याचा प्रयत्न करतोय. याचा अर्थ आपण वारंवार आपले आपण आणि आपले समर्थक वारंवार माऊली ज्ञानोबाराय, शांतीब्रह्म एकनाथ महाराज आणि समर्थ रामदास स्वामींचा केवळ ब्राह्मण म्हणून अपमान करतात. त्याच्यावर हजारो अशी पुस्तकं तुमच्या समर्थकांनी आतापर्यंत लिहिलेली आहेत. आजपर्यंत देवी देवता आणि धर्माची विटंबना करणारे सर्वच तुमच्या मांडीला मांडी लावून कसे बसतात, हा मोठा आश्चर्याचा प्रश्न आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्ही आज करायला पाहिजे. शेवटी आपल्याला वरते किंवा जिथे कुठे जायचं असेल, अनंतात विलीन व्हायचं असेल, तिथे आपल्याला तिथे सोडा, या इथे इथे आपल्याला आज जर का मनशांती पाहिजे असेल तर आज आपण आपली तत्व बदलली पाहिजेत. ज्या पद्धतीने सृजनात्मकता तुम्ही इस्लाम बद्दल दाखवली की ट्रिपल तलाक हा कुराणचा आदेश आहे, हे सृजनात्मक कार्य आहे, हे विध्वंसात्मक कार्य नाही आहे, विनाशात्मक कार्य नाही, सृजनात्मक आहे, हे क्रिएटिव्ह वर्क आहे. तुम्ही म्हणताय की बाबा आम्ही मुसलमानांना हज हाऊस देऊ, तुम्ही म्हणताय की बाबा आम्ही ट्रिपल तलाक हा कुराणचा आदेश आहे. तुम्ही ज्या पद्धतीने ज्याही गोष्टी आजपर्यंत क्रिएटिव्हली सृजनात्मकरित्या त्यांच्यासाठी केलेल्या आहेत, हिंदू धर्माचा विषय आल्यानंतर तीच गोष्ट विनाशात्मक किंवा विध्वंसात्मक कशी काय बनते मला समजत नाही. मग तुम्ही रामायण नाकारायला लागता, मग तुम्ही शिवसमर्थ भेट नाकारायला लागता, तुम्ही पूजा नाकारायला लागता, तुम्ही सत्यनारायण नाकारायला लागता, तुम्ही त्याला अंधश्रद्धा म्हणायला लागता, ही अंधश्रद्धा आहे, ती भोंदूगिरी आहे, ते ढोंग आहे, ते नकोय, हे नकोय, आणि हे बंद करायचं आहे, ते बंद करायचं आहे, ते तोडायचं आहे, हे फोडायचं आहे, याच्यावर बंदी घालायची आहे, त्याच्यावर बंदी घालायची आहे. ही आणि आपण ज्याही लोकांना सोडलेलं आहे समाजामध्ये, जे आपल्या पैशावर किंवा आपल्या भरवशावर मोठमोठी आंदोलनं करतात, याला गाळायचं आहे, त्याला पाडायचं आहे, याला तोडायचं आहे, त्याला फोडायचं आहे, हा विध्वंसात्मक वृत्ती तुमची हिंदू धर्माच्या बाबतीतच का आहे? ही सृजनात्मकता तुम्हाला का वाटत नाही की वारकऱ्यांसाठी आपण हे हज हाऊस बांधल्यापेक्षा आपण वारकरी निवास बांधावा, त्यांच्यासाठी निवास थांबा आपण बांधावा? तुम्हाला का वाटत नाही की एकादशीच्या शुभेच्छा सुद्धा आपण मोठमोठे बॅनर लावून द्याव्यात, नाथ पंचमीला सुद्धा आपण कार्यक्रमाचं एखादं आयोजन करावं असं तुम्हाला का वाटत नाही? वैशाख उत्सव केल्यापेक्षा आपण काहीतरी एखादा धार्मिक उत्सव आपण त्याच्यामध्ये साजरा करावा असं तुम्हाला का वाटत नाही? धार्मिक मेळावे आपण घ्यावे, तिथे राजकीय इतर कुठलीही भाषा तिथे होऊ नये, प्रभू राम चंद्रांचं स्मरण व्हावं, कृष्णाचं स्मरण व्हावं, असं चिंतनात्मक बैठकी आपण घ्याव्यात. हा धर्म अजूनही आध्यात्मिकरित्या लोक धर्माकडे अजूनही वळ वळायला हवीत, त्यांच्या मनामध्ये अध्यात्म धर्म या गोष्टी अजूनही रुजायला हव्यात, साधू संतांचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त व्हायला हवेत, गोशाळा आपण स्थापन करायला हव्यात, वक्फ बोर्डाला आपण पाठिंबा देतोय, तसं गायींसाठी कुरण क्षेत्र असली पाहिजेत, भाकड गायींच्या नियोजनासाठी आमच्याकडे ह्या ह्या तरतुदी आहेत. स्वतःची बुद्धी आपण हिंदूंच्या उत्कर्षासाठी आजपर्यंत का वापरली नाही हा प्रश्न आपण स्वतःला विचारणं गरजेचं आहे. म्हणून जर का तुम्हाला ह्या प्रश्नाचे उत्तर मिळत नसतील तर आपण एकच काम करायला पाहिजे. आमची कळकळीची विनंती आहे, मला तुमच्याबद्दल कुठलाही आकस किंवा द्वेष नाही, कारण की कुठलाही व्यक्ती संपल्याने त्याचा विचार संपत नसतो आणि तुम्ही दीर्घायुषी व्हा असं मला वाटतं. बरेच लोक मला शिव्या घालतात असं म्हटल्यानंतर, असं होता कामा नये, लक्षात घ्या.
आज आपण समजून घेतलं पाहिजे की हे चिंतनाचे दिवस आहेत, हे प्रभू रामचंद्रांना शरण जाण्याचे दिवस आहेत. आता राजकारण करण्याचे आणि फिरण्याचे हे दिवस राहिलेले नाहीयेत. ह्या काही कर्म सिद्धांत नाही, हा काही पुरुषार्थ नाहीये, हा काही कर्मवाद नाहीये, हे राजकारण आहे आणि हे तुच्छ आणि गलिच्छ राजकारण आहे. राजकारण करायचं असेल तर भौतिक आणि लौकिक उत्कर्षापेक्षा आध्यात्मिक उत्कर्षासाठी आपण करावं असं मला वाटतं. मी अधिकारवाणीने प्रभू रामचंद्रांच्या आशीर्वादाने, प्रभू रामचंद्रांना संपूर्ण समर्पण आणि संपूर्ण निष्ठा माझी त्यांच्या ठाई असल्याने, गाथा ज्ञानेश्वरीच्या प्रती मी संपूर्ण समर्पित असल्याने हे मी तुम्हाला एक मोलाचा सल्ला देतो असं मी इथे म्हणू इच्छितो. माझे विचार पटत असतील तर हे विचार सुद्धा पवार साहेबांपर्यंत पोहोचवा आणि माझे विचार पटत असतील तर सहकार्य सुद्धा. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.